कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सारिकाज रेसिपीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला छोटासा व्हिडिओ आहे तो म्हणजे संक्रांत स्पेशल असा व्हिडिओ आहे. आमच्या भागामध्ये संक्रांत कशी सेलिब्रेशन करतात किंवा साजरी करतात ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही कुठे स्किप न करता कंटिन्यू पहा. बघा आमच्याकडे विडे कसे घेतले जातात, मंदिरात काय नेतात काय नाही, त्यापासून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे ज्या संक्रांती पूजन करतात ते दाखवणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर जाता जाता एक लाईक करा आणि कमेंट नक्की करा. तुम्ही कोणत्या भागामध्ये पाहताय व्हिडिओ तेही सांगा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीचे व्हिडिओ असतात तेही सांगा. आणि जसं की संक्रांत होती म्हटल्यावर माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं होतं तेही या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. माझ्या कालचा दिवस सगळ्यांच्या खूप आवडीचा असतो, कारण खूप छान अशा सर्व मैत्रिणी तयार होतात आणि मंदिरात वगैरे जातात. मंदिरात पूजन कसं करायचं, काय करायचं हे प्रत्येक एकामेकीच्या सल्ल्याने करत असतं, कारण बरेच जण गावाकडून सिटीत आलेले असतात तर आपल्या पद्धती वेगवेगळ्या येतात सिटीमध्ये. तर एकामेकीच्या सल्ल्याने त्या छान असं तयार होऊन परत तिथं मंदिरात काय करायचं, जी कोणी मोठी असेल तिला विचारून अशा पद्धतीने आमच्याकडे मकर संक्रांत सेलिब्रेशन केली जाते. बघा सुंदर असं माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी मकर संक्रांतीचं गिफ्ट आणलं होतं, जे की मला खूप आवडलं. छोटंसंच आहे पण माझ्यासाठी खूप खास आहे. बघा ते त्यांच्या चॉईसनुसार मला ते कानातलं घेऊन आले होते, त्याच्यामुळे मला खूप आवडलं. खूप दिवसातून असं स्वतःच्या चॉईसनी माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं त्यांनी, त्याच्यामुळे मला फार असं गिफ्ट आवडलं होतं. आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी छान अशा तयार झालो होतो. बघा आता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहे आणि मंदिरामध्ये जाऊन पूजन करणार आहे. तर बऱ्याच जणी यातल्या छोट्या होत्या माझ्यापेक्षा, काही मला विचारायच्या, माझ्यापेक्षा ज्या मोठ्या आहेत त्यांना मी विचारून असं आम्ही मंदिरात पूजन केलं. आता प्रत्येक भागागणी वेगवेगळी पद्धत असते, तर आम्ही जवळजवळ तिघी चौघी जण एका भागातलं होतं, दोघी जणी वेगवेगळ्या भागातल्या होत्या, तर त्यांच्याकडे पद्धत वेगळी असते, आमच्याकडे पद्धत वेगळी असते. तर बघा मंदिरात आता आम्ही पोहोचलेलो आहे. मंदिरात खूप म्हणजे खूप अशी गर्दी होती आणि जिकडं बघल तिकडं आज मस्त अशा रोडनी पण नटून थटून आलेल्या बायका दिसत होत्या. तर इतकं छान वाटत होतं की कधीतरी आपल्या लाईफमध्ये आपण पण असं तयार होऊन बाहेर येणं म्हणजे खूप छान वाटतं. बऱ्याच जणांना वेळ नसतो, पण कधीतरी आपल्यासाठी एक दिवस काढायला हवा आणि असं सणासुदीला तरी कमीत कमी तयार व्हायला हवं.
बघा, खूप अशी गर्दी आहे मंदिरात आणि सगळ्या जणी आम्ही अशा लाईनला उभा राहिलो. लाईनला उभा राहूनच दर्शन घ्यावं लागतं किंवा मंदिरात जाऊन ववसावं लागतं, कारण सगळ्याला घाई असते. त्याच्यामुळे इथून पुढचा व्हिडिओ थोडासा फास्ट होईल, कारण प्रत्येक जण असं नंबर वाईज असतं, तर मंदिरात इतका वेळ नसतो. तरी पण मी तुम्हाला थोडं थोडं दाखवते, नक्की बघा. हे बघा, लाईनीत उभा राहिलाय तरी आमचा फोटोग्राफर व्हिडिओ घेत होता, म्हणून प्रत्येक जण एकामेकाला खुणवून व्हिडिओकडे बघायला सांगत होत. तर खूप छान वाटतं असं की आपण तयार झालोय, आपण मंदिरात आलोय, तरी पण बऱ्याच जणांना फोटोचं खूप वेड असतं. तर तसंही वेड असलं पाहिजे मैत्रिणींना, त्याच्यामुळं आपल्याला खूप एन्जॉय करता येतं. बघा, लाईन जशी जशी पुढे सरकल तसं आम्हीही सर सरकत होतो आणि सगळ्या जणी छान अशा दिसत होत्या. चला तर आता तुम्हाला मी ववसायचं कसं तेही दाखवते. बघा, आम्ही मंदिराच्या जवळ आलोय, पण आमच्या पाठीमागं तेवढीच मोठी लाईन परत लागलेली आहे आणि सगळ्या कशा छान दिसतायत. चला तर आता ववसूया आपण. चला तर आता माझा नंबर आलाय. बघा, मी ओवसते. सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. आम्ही दुसऱ्याही मंदिरात गेलो होतो, पण तिथं मंदिर बंद होतं. तर आजच्या दिवशी तरी कमीत कमी पायाला पायापाशी ओवसायला आलं पाहिजे, म्हणून आम्ही आमच्या घरापासून थोडंसं अंतरावर मंदिर आहे तिथं आलेलो आहे. आणि बघा, सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि अशा पद्धतीने आमच्याकडे ओवसलं जातं. आता बरेच जण नैवेद्य घेऊन येतात, तर नैवेद्याचा काही आजकाल हे होत नाही, खाल्ला जात नाही, त्याच्यामुळं आम्ही काही नैवेद्य नेत नाही आणि अशाच पद्धतीने फक्त आमच्याकडे ओवसतात. जर आपण दोन संक्रांती नेलेल्या असतील तर एक संक्रांत तेथे ठेवून दुसरी तिथली संक्रांत घ्यायची असते, अशी आमची पद्धत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या पद्धतीने करतो. कोणी तिथंच सोडून येतं तर आमच्या ज्या पाच संक्रांती असतात त्या आम्ही परत घरी तशाच आणतो. तर बघा, आम्ही तिथं ओवसलं आणि संक्रांत घेतली. आता पुढं प्रदक्षिणा घालून पूजा करणार आहेत परत, आणि विडे कसे घ्यायचे ते पुढं दाखवते तुम्हाला.
चला तर मंदिरात सगळ्या देवांना ओवसून आलं. आता बघा बसून आम्ही एकामेकीला ओवसून घेतोय, कारण अशा पद्धतीने ओवसल्यानंतरच विडे घ्यायचे असतात. त्याच्यामुळे आमच्याकडे बघा असं ओवसतात. ओवसताना म्हणतात रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मोजन्मी ववसा असं म्हटलं जातं. ज्या काही थोड्या परंपरा आहेत ज्या मला सासूबाईंकडून समजल्या त्या पद्धतीने आम्ही करतो. आता ह्याच्यामध्ये काय चुकलं वगैरे असेल तरी तुम्ही सांगू शकता की असं नाही असं करायचं असतं. तर आमच्याकडे अशा पद्धतीने ओवसतात आणि मग विडे घेतात. तर एकामेकीला ओवसून घेतो, कमीत कमी पाच जणीला तरी अगोदर ओवसायचं आणि मग विडे घ्यायचे आहेत. आम्ही प्रत्येक वेळेस विडे घरी घेतो, तर ह्या वेळेस म्हटलं चला घरी घरच्यापेक्षा मंदिरात जाणार आहोत तर मंदिरात विडे घेऊया. मंदिर पण खूप असं प्रशस्त होतं आणि तिथे बसायला वगैरे जागा होती भरपूर, म्हणून आम्ही ह्या वर्षी आमचे विडे जे आहेत ते मंदिरात घेऊन आलेलो आहे आणि मंदिरातच आम्ही विडे घेणार आहोत. तर बघा काही काही भागामध्ये फक्त मंदिरात ववसायला जातात तर त्यांच्याकडे विडे नसतात. आम्ही सातारा भागचे आहोत तर आमच्याकडे विडे असतात. सातारा सोलापूर ह्या साईडला तर कंपल्सरी विडे असतात. पण आता ह्यांच्यापैकी काही बाहेरच्या होत्या, काही सातारच्या होत्या, तर आम्ही दोघी जणी सातारच्या होतो तर आमचे विडे आम्ही तिथं घेतले आणि एक जणी सोलापूर साईडची होती. तर जे कोणी सोलापूर साईडचे असतील त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडे विडे जे आहे ते किंक्राती दिवशी घेतले जातात, आमच्याकडे संक्रांती दिवशी घेतात आणि त्याच्यानंतरच जेवण करतात. म्हणून आम्ही आता विडे जे आहे ते मंदिरात घेणार आहोत. बघा ह्या ताई दुसरीकडल्या होत्या, म्हणजे दुसऱ्या भागातल्या होत्या, तर त्यांच्याकडे आम्ही जसं तीळ आणि तांदळाने ओवसलं त्या पद्धतीने ओवसत नाही. आमच्याकडे तीळ तांदूळ आणि कुंकाने ओवसलं जातं, तर त्यांच्याकडे तसं ओवसत नाहीत. तर आपण जो वाण तयार केलेला असतो, जसं की भुईमुगाच्या शेंगा असू द्या, वटाणा, पावटा, घेवडा, बोरं, असे जे आपण वाण तयार केलेला असतो ऊस वगैरे, त्यांनी ओटी भरली भरतात. तर अशा पद्धतीने त्यांच्याकडे ववसा केला जातो आणि आमच्याकडे तीळ तांदूळ आणि कुंकाने ओवसलं जातं. तर त्यांच्याही पद्धतीने आम्ही थोडंसं केलं. आमच्याकडेही असा वाण देतात, पण ज्यावेळेस विडे घेऊ त्यावेळेस आम्ही हे वाण त्यांच्या पदरात देतो. चला तर आता आपण विडे मांडून घेणार आहोत. बघा प्रत्येकाचा विडा ही कमी जास्ती असतो, तर माझा विडा जो आहे तो पंचवीस पंचवीसचा आहे. जसं की प्रत्येक वस्तू पाच अशा प्रमाणे पंचवीस वस्तू असतात एका विड्यावरती, तसा विडा आहे. मी माझ्या सासूबाईंचा घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याच पद्धतीने मी विडे बनवते. बघा मी पाच पाच पानं असं मोजून ठेवलेले आहेत. असे पाच विडे तयार करायचे आहेत. त्याच्यावरती खारीक पाच, खोबरं पाच, हळकुंड पाच, बदाम पाच, लवंगा, विलायची, सुपारी अशा पद्धतीने पाच पाच वस्तू ठेवून घेतात. तर मी त्या पद्धतीने वस्तू ठेवून घेते आणि सहावा जो विडा असतो तो देवासाठी असतो. दोन पानं आणि त्याच्यावर प्रत्येकी एक एक वस्तू अशा पद्धतीचा असतो. आता बघा, ज्याचा त्याचा भागानुसार आणि घेतलेल्या विड्यानुसार कमी जास्ती प्रमाण असतं. तर माझं जे आहे ते मी तुम्हाला सांगतेय. बघा, ह्या ज्या ताई आहेत त्या पण सातारच्या आहेत, आमच्या दोघीचे सेम विडे आहेत. आणि बघा आजूबाजूला सगळेजण मंदिरात बसून मस्त असे विडे घेतात. तर मी विडे घेताना ज्या वस्तू होत्या ते मस्त अशा पॅकिंग करून आणल्या होत्या, कारण त्यातली एकही वस्तू पानावरून खाली पडली नाही पाहिजे आपल्या पदरात घालताना. त्याच्यासाठी बघा मी पिको फॉल करते तर त्याच्या पिशव्या साचवून ठेवते आणि त्याच्यामध्ये भरून मस्त असं पॅकिंग करते, म्हणजेच इकडं तिकडं जाणार नाही. अशा पद्धतीने पॅकिंग केलेलं आहे आणि विडे तयार करून घेतल्यात. मा त्याच्यावरती माझं पावशेर कुंकू पावशेर हळद असं असतं. तर ह्या ताईंनी तसं केलं नव्हतं, तर त्यांचा चालल्या होत्या हळकून सुपाऱ्या हुडकायच्या पाच पाच आणि मांडायचं. तर माझं सगळं रेडी होतं, त्याच्यामुळे मी मांडून घेतलं. आता थोडीफार त्यांना मदत करते आणि विडे घेणार आहे लगेच. चला विडे तर मांडून झाल्या, तोपर्यंत त्या दुसऱ्या ताई होत्या त्या विडे मांडतायत. पण ह्या ताई आल्या की ताई मला ववसायचंय, बसता का दोन मिनिटं इकडं? तर म्हटलं ठीक आहे मी बसते. म्हणून बघा मी बसले आणि ववसून घेतलं त्यांच्याकडून. त्यांनी छान असे चुडे मला वाण म्हणून दिले. मी तेही चुडे लगेच हातात घातले. जसं की चुडे आहेत ते गरम करून घालतात, पण जर मंदिरात आपल्याला सुवासनीचा वाण म्हणून दिलेला आहे तर माझ्या हातात इझिली जात होते, म्हणून मी तिथं ते चुडे घालून घेतले. जसं की मी सकाळी चुडे घालायला आणले होते, पण चुडे घालून देणार कोण नव्हतं आणि मी घालायला गेले तर तो फुटला आणि ह्या ताईंनी दिलेला वाण जो आहे तो बरोबर माझ्या हातात बसला, त्याच्यामुळे मी चुडेही घातले आणि त्यांचा ववसाही झाला. त्यांना म्हटलं दोन मिनिटं थांबा ताई, मलाही विडे घ्यायच्यात, ते देऊन जावा. आणि ह्या निघाल्या माझ्या माहेरकडच्या, त्याच्यामुळे माहेरचं माणसं भेटल्यानंतर खूप छान असं वाटतं आणि आनंदही खूप होतो. तर ताई म्हटल्या तुमचं गाव वगैरे सांगितलं, तर त्या माझ्या माहेरच्याच निघाल्या, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं. चला मंदिरात आल्यावर सासर माहेर दोन्हीकडलीही माणसं भेटतात आणि ज्या मैत्रिणी आहेत त्याही भेटतात. चला तर आता आपण विडे घेऊया. बघा मी वाण घालून घेतलेला आहे त्यांच्या हातामध्ये. आता जे विडे देतात ते देत आहेत बघा. अशा पद्धतीने पाच जणी पाच जणींनी ते विडे पदरात द्यायचे असतात. बघा आमच्याकडे विडे देताना असं म्हणतात, रामाचा ववसा सीतेचा ववसा जन्मोजन्मी ववसा, आला नगरात घ्या पदरात, घेते राणी कोणाची.
तर आपण सांगायचं असतं आपल्या मिस्टरांचं नाव आणि नंतर विचारायचं देते राणी कोणाची, त्यावेळेस जे देतात ते सांगतात की त्यांच्या मिस्टरांचं नाव सांगतात. तर अशा पद्धतीने आमच्याकडे विडे घेतात आणि विडे घेताना असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात आणि कोणाकोणाकडे असे विडे असतात ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि थोडंसं आम्ही मैत्रिणींनी फोटोशूट केलं होतं, तेही ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. गंमत जम्मत असंच आम्ही व्हिडिओ शूट केलं होतं. प्रॉपर व्हिडिओ शूट काय नाही, पण एक मैत्रिणी मैत्रिणींची हौस असते की आपण तयार झालोय तर छोट थोडेसे फोटो काढूया, व्हिडिओ करूया, अशा पद्धतीचं हे आम्ही केलं होतं. बघा खूप जण होते मंदिरात आणि बराच आमचा एक दीड तास गेला मंदिरामध्येच विडे घेण्यात. आधी तर लाईनला उभा राहिलं होतं, पण नंतर पण जे आजूबाजूच्या आलेल्या मैत्रिणी म्हणजे लेडीज होत्या त्या म्हणायच्या आमचे विडे द्या, हे करा. त्यात आमचा एक दीड तास गेला, पण खूप छान वाटलं आणि खूप मस्त वाटलं की आपण मंदिरात आज विडे घेतले. आम्ही प्रत्येक वर्षी घरी घेतो. आता आमच्यापासून आळंदी खूप जवळ आहे, पण आळंदीमध्ये बरेच लोक लांबून येतात खास संक्रांतीसाठी, तर तिथं खूप सारी गर्दी असते ना, आपल्या बाकीच्या ह्याच्यानुसार आपल्याला जमत नाही, म्हणून आम्ही आमच्या जवळच्याच मंदिरामध्ये गेलेलो होतो. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा विडे घेऊन झाले की उठून मी मंदिरात मंदिरात देवापाशी चालले होते. जो एक विडा असतो मी सांगितल्याप्रमाणे तो मंदिरात ठेवायचा असतो, तसा तर तो तुळशीत ठेवायचा असतो, पण इथं काही तुळस नव्हती म्हणून मी मंदिरात ठेवलेला आहे देवाच्या पुढं तो विडा. आणि विडे झाले की सगळ्यांच्या पाया पडायचं आणि जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जो वाण तयार केलेला आहे तो द्यायचा. संक्रा हळदी कुंकाचा वाण जो आहे तो आम्ही नंतर करतो, पण आता जो आहे तो आज केलेला वाण सगळ्यांच्या पदरात घालायचा असतो आणि पाया पडायचं असतं. तर त्या पद्धतीने मी आता करून घेणार आहे.